स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी ना रात्री 12 वाजता पूजा केली होती. वैकुंठ चतुर्दशी, हरिहर भेट. हरी म्हणजे श्री हरी विष्णू आणि हर म्हणजे महादेव यांची भेट होते रात्री 12 वाजता. तर म्हटलं चला आपण पण छोटीशी पूजा करूयात. जास्त काही सामान नव्हतं, पण जेवढ्यात होतं तेवढ्यातच केलं. तर या पूजेसाठी ना रात्री 11:30ला डोक्यावरून आंघोळ केली होती आणि पांढरे वस्त्र घालायचे असतात, तर ही पांढरी साडी घातली होती. 108 बेलपान वाहिले, 108 मंजुळा आणि श्री हरी विष्णूचं नाव असतात 1008, ते घ्यायचे असतात. तर मला तर येत नाही, तर ते मी यूट्यूबलाच लावून लक्ष देऊन ऐकत होते. तसं पण चालतं, जसं आपल्याला येते ना तसंच आपण करायचं. तर या पूजेविषयी ना असंच आम्ही सहज मैत्रिणीसोबत बसले होते, तर ती म्हटली होती की मी अशी अशी पूजा एक वर्षी केली होती आणि आत्ता पण मी करणार आहे. तर मी असंच माहिती विचारली आणि मला सुद्धा करावं वाटली. तर म्हटलं चला आपण पण करूया, देवाचंच आहे ना. सगळ्याच गोष्टी काही आपल्याला माहीत नसतात आणि मला तर खरंच माहीत नाहीत, पण मी खूप काही शिकले असं एकमेकांकडून, मैत्रिणींकडून म्हणा. आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण देवाचं काही करतो ना, थोडंसंही करतो तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं. तर पूजा करताना मी व्हिडिओ केला नाही, कारण की कसं आहे ना, मग आपलं मन लागत नाही, व्हिडिओत अर्धं मन लागणार आणि पूजेत अर्धं. त्यापेक्षा म्हटलं आपण मांडून घेऊया आणि नंतरच असं बनवूया व्लॉग. तर नंतर दुर्वा मी पाणी पिलो, खूप तहान लागली होती. 1-1.5 तास पूजा केली आणि मग रात्री सगळ्या लाईट वगैरे बंद करून झोपल्या आणि सकाळी उठून मग परत इथं रांगोळी वगैरे काढली आणि दिवा लावला. आणि खरं सांगायचं तर घरात ना खरंच खूप प्रसन्न वाटत होतं रात्रभर पण, आणि सकाळी उठल्या उठल्या खूप छान वाटत होतं. सकाळी आंघोळ केली, फ्रेश झाले होते आणि मस्त इथं पूजा करून घेतली, रांगोळी काढली, दिवा लावला, अगरबत्ती लावली. आणि माझ्याकडे मोठा पाट नव्हता, तर मला ना त्या छोट्या पाटवर व्यवस्थित मांडता येणार नव्हती पूजा, म्हणून मी ह्या छोट्या स्टडी टेबलचा आधार घेतला. तर चला ताईनो, ब्लॉग आवडल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.